नमस्कार, Swami Samarth अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की आई होण्याचं सुख हे प्रत्येकाला असावं वाटतं, प्रत्येकाच्या नशिबात असायला पाहिजे असं वाटतं, पण हे प्रत्येकाच्या नशिबात नसतं. जो भाग्यवान व्यक्ती आहे त्याच्याच नशिबात हे सुख येतं. तर त्या ताई सांगतात की स्वामींनी मला अशी काही प्रचिती दिली की एकदा मी स्वामींना भांडले, बोलले आणि म्हणजे खूप काही बोलत होते, म्हणजे माझ्या मनासारखी गोष्ट झाली नाही तर, पण जे माझ्यासाठी म्हणजे मी जो विचार करायची पॉझिटिव्ह, ती गोष्ट माझी पूर्ण व्हायची नाही, पण त्यामागे सुद्धा स्वामींचं खूप चांगलं नियोजन राहायचं आणि त्यात आपला फायदा म्हणजे स्वामी जे आपल्यासाठी चांगलं आहे तेच देतात. म्हणजे थोडक्यात काय, जे आपल्या ताटात वाढलेलं असेल तेच आपल्यासाठी योग्य आहे. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की मी खूप दिवसापासून स्वामी सेवेत आहे. खूप दिवसापासून म्हणजे जवळजवळ लॉकडाऊनच्या पण पहिले मी स्वामी सेवेत आहे. आमच्या घराच्या जवळच 2 ते 3 किलोमीटरवर स्वामींचं केंद्र आहे. म्हणजे दुसरेही आहेत जवळपास, पण मला त्या केंद्रामध्ये एवढी पॉझिटिव्हिटी वाटते गेल्यावरती, इतकं छान वाटतं, म्हणून मी दुसऱ्या कुठल्याच केंद्रामध्ये जात नाही. फक्त त्याच स्वामींच्या त्या केंद्रामध्ये गेल्यावरती असं वाटतं की मी स्वर्गात आले की काय, एवढं समाधान, एवढं पवित्रता, एवढी पॉझिटिव्हिटी त्या केंद्रामध्ये राहते. पुढे जाऊन ताई सांगतात की माझ्या लग्नाला खूप वर्ष झालेली होती आणि मला आई होण्याचं सुख मिळत नव्हतं, म्हणजे संतती प्राप्तीचं सुख काय असतं हे मला माहित नव्हतं. खूप दिवस गेले, मी स्वामींचं नामस्मरण करायचे, स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे, त्याच्यानंतर आपली नित्यसेवा 3-3 अध्याय ते पण करायचे. पण मला कुठेतरी मनामध्ये म्हणजे असं विश्वास होताच की बाबा मी जी सेवा करते आहे त्यात मला म्हणजे ती माझी वायाला जाणार नाही, कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये किंवा कोणत्या ना कोणत्या तरी माध्यमातून स्वामी माझी ती इच्छा नक्की पूर्ण करणार आहेत, हा मनामध्ये एक विश्वास होता. तर मी एकदा संकल्प केला स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण करायचं संतती प्राप्तीसाठी, 108 पारायणाचा संकल्प केला आणि मी पारायणाला सुरुवात केली. आता पारायणाला सुरुवात केली, त्याचबरोबर ताईंचं आता कसं असतं, जेव्हा तुम्ही एक संकल्पयुक्त सेवा करता तेव्हा त्याला काहीतरी नियम अटी पाळायचे असतात, तेव्हाच ती सेवा सफलपूर्वक जाते. तर ताईंनी संतती प्राप्तीसाठी गेली होती, तर त्यांनी ते नियमपूर्वक केले. आता नियम तुम्हाला माहितीच आहेत की काय 108 पारायण करायचं म्हणल्यावर काय आहेत. तर त्या ताईंनी ते नियमपूर्वक पारायण केले आणि ते 108 पारायण व्हायच्या आतच ताईंना 2 ते 3 महिने म्हणजे ताई प्रेग्नंट राहिल्या आणि प्रत्येक महिन्याला त्या जेव्हा सोनोग्राफी करायला जायच्या डॉक्टरांकडे तेव्हा स्वामींना सांगायच्या की स्वामी काही असू द्या, मुलगा असू द्या, मुलगी असू द्या, पण मला आई होण्याचं सुख द्या. माझं असं नाहीये की मला मुलगा तर मुलगाच द्या किंवा मला मुलगी तर मुलगीच पाहिजे, असं नाही. जे पहिलं आहे ना ते काही असू द्या, मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या, पण मला माझ्या पदरात आईचं सुख द्या. प्रत्येक वेळेस ताई असं म्हणायच्या आणि सोनोग्राफी करायला जायच्या. तर सोनोग्राफीमध्ये चेक करताना प्रत्येक वेळेस डॉक्टरांकडून एक पॉझिटिव्ह रिपोर्ट यायचा की नाही तुमची म्हणजे चांगला गर्भ आहे, गर्भाला काहीच अडचण नाहीये, सगळं व्यवस्थित आहे, असं सगळं डॉक्टरांकडून यायचं. मग ताईंना खूप आनंद व्हायचा की जे चाललंय ते सगळं स्वामींच्या कृपेने चाललेलं आहे. मग असंच एक केंद्रामध्ये ताईंचा म्हणजे स्वामींच्या केंद्रामध्ये कार्यक्रम होता, सप्त्याचा कार्यक्रम होता. आणि त्या कार्यक्रमाला आता जेव्हा समाप्ती होते त्या दिवशी आपण महाप्रसाद ठेवतो आणि महाप्रसादाला त्या केंद्रामध्ये जवळजवळ पेढे होते, जिलेबी होती आणि बाकीचे पण काही पदार्थ होते. पण ताईंनी स्वामींना प्रार्थना केली की स्वामी नेमकं माझं म्हणजे मला काय होणार आहे त्याची मला या पेढा आणि जिलेबीमधून प्रचिती द्या. म्हणजे कसे की आता मी जर पंक्तीला बसले तिथे जेवायला तर माझ्या ताटामध्ये जर पेढा आला, म्हणजे सगळ्यात शेवटी जर माझ्या ताटामध्ये पेढा आला तर मी समजेल की मला मुलगा होणार आहे. आणि जर जिलेबी आली तर मी असं समजणार की मला मुलगी होणार आहे म्हणून. म्हणजे इतका छान आणि काय चमत्कार व्हावा, ताई पंक्तीला बसल्या आणि त्यांच्या ताटामध्ये जिलेबी आली. तेव्हाच ताईंना समजून गेलं होतं की स्वामींनी म्हणजे माझ्या मनातली मी जी इच्छा बोलली होती की म्हणजे पेढा आणि जिलेबी पैकी कोणतं होणार आहे, तर अगदी तसंच घडत गेलं आणि ताईंच्या ताटामध्ये जिलेबी आली. आणि काय चमत्कार व्हावा, ताईंची जेव्हा डिलिव्हरी झाली तेव्हा मुलगीच झाली. पण त्या तोपर्यंत सगळे म्हणायचे की नाही नाही तुला मुलगाच होणार आहे, मुलगाच होणार आहे, तुझं पोट खूप दिसतंय, असं म्हणजे प्रत्येकाची मतं वेगवेगळी होती. पण त्यांच्या मनामध्ये एक विश्वास होता की नाही स्वामींनी मला संकेत दिला आहे ना तर मग मुलगीच होणार. आणि अगदी तसंच झालं. ज्या दिवशी ताईंची डिलिव्हरी झाली त्या दिवशी त्या ताईंना मुलगीच झाली, म्हणजे एक नंबरची मुलगीच झाली. आणि आज ती इतकी व्यवस्थित आणि ती सुद्धा स्वामींची सेवा करते. म्हणजे थोडक्यात काय तर ती सुद्धा एक स्वामींचा प्रसादच आहे. जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो तेव्हा त्या गर्भावर सुद्धा, म्हणजे तुम्ही जेव्हा प्रेग्नंट असता तेव्हा त्या 9 महिन्यामध्ये तुम्ही जेवढी स्वामींची सेवा कराल किंवा भगवंताचं नामस्मरण कराल तेवढं त्याचे संस्कार, तेवढी सगळी जी काही ऊर्जा आहे ती आपल्या गर्भसंस्कारावर पडते आणि पुढे जाऊन सुद्धा त्यांना त्या गोष्टींची आवड निर्माण होते. म्हणजे काय तर ताई प्रेग्नंट होत्या तेव्हा स्वामींची सेवा केली आणि आज त्यांना मुलगी झाली, ती सुद्धा एक स्वामी भक्तच आहे, स्वामींची सेवा करते. म्हणजे स्वामींनी हा दिलेला कृपा आशीर्वाद आहे, कृपा प्रसाद आहे. इतकं म्हणजे की ताई सांगतात, जेव्हा आयुष्यामध्ये माझ्या खूप अडचणी आल्या, खूप म्हणजे खूप दुःख आले, तेव्हा स्वामींनी खूप साथ दिली मला. म्हणजे मी स्वामींना नेहमी म्हणायचे की स्वामी काही झालं ना तरी तुम्ही माझे साथ सोडू नका आणि माझी खात्री आहे की तुम्ही माझ्या सोबत आहात. हा जो विश्वास आहे ना, हाच विश्वास आपल्याला स्वामींपर्यंत नेतो आणि स्वामींवरती श्रद्धा वाढवतो. परत ताईंना आता मुलगी तर मोठी झाली, लॉकडाऊन मध्ये म्हणजे लॉकडाऊनच्या अगोदरच झालं होतं ताईंचं हे डिलिव्हरी वगैरे सगळं. त्याच्यानंतर अनपेक्षितपणे त्यांचं घराचं त्यांच्या मनात नसताना सुद्धा स्वामींनी त्यांचं खूप चांगलं घर झालं. म्हणजे स्वामींच्या आशीर्वादाने त्यांचं खूप चांगलं घर झालं. त्याच्यानंतर मिस्टरांचा जॉब होता, तो पण एकदम व्यवस्थित चाललेला होता. पण ह्या लॉकडाऊनमुळे थोडं इकडं तिकडं गावाकडं जाणं म्हणजे अशा गोष्टी बऱ्याचशा झाल्या. त्यामुळे त्यांच्या जॉबमध्ये थोडंसं पगारामध्ये पण कमी जास्त व्हायला लागलं. पण लॉकडाऊन नंतर स्वामींनी सगळं व्यवस्थित केलं, पेमेंट पण चांगलंच भेटलं, कंपनी पण नंतर चांगलीच भेटली. मग ताईंना विचार आला की आता मुलगी मोठी झाली आहे, आपण आता मुलाचा विचार करूयात. तर परत स्वामींना त्यांनी साकडं घातलं की स्वामी मला आता मुलगा हवा आहे म्हणून. ताईंनी ह्या हिशोबाने सेवा करायला सुरुवात केली आणि काय तर काय चमत्कार व्हावा, तर त्या प्रेग्नेंट पण राहिल्या. प्रेग्नेंट राहिल्या की ताईंना असं वाटायचं पहिल्या वेळेस आपण स्वामींना प्रश्न विचारला, त्याचा स्वामींनी आपल्याला अगदी योग्य उत्तर दिलं आणि माझी इच्छा पूर्ण झाली. तर आता दुसऱ्या वेळेस स्वामींना आपण असंच विचारूया की मला काय होणार आहे. आता दोन्हीची म्हणजे काय होईल ते होईल असं नाही, मुलगाच पाहिजे असंच अपेक्षा आहे. तर 9 महिने झाले ताईंना, म्हणजे प्रेग्नंट होत्या, 9 महिने झाले, डिलिव्हरी झाली, तर दुर्दैवाने त्यांना दुसरी मुलगीच झाली. ताई सांगतात की म्हणजे स्वामींवरती थोडे दिवस नाराज होते की स्वामी मी पहिली मुलगी होती म्हणून दुसरी मुलाची अपेक्षा करत होते, पण ठीक आहे जे झालं आहे ते चांगलंच म्हणावं लागेल, कारण तुम्ही जे देता त्याच्यामध्ये सुद्धा आमचा काहीतरी फायदा असतो म्हणा, किंवा आमच्यासाठी ती गोष्ट चांगली असते. पुढे जाऊन ती गोष्ट आम्हाला म्हणजे मुलगा देणं किंवा मुलगी देणं हे पुढे तुम्हाला माहिती आमचं भविष्य काय आहे ते, पण माझ्यासाठी कदाचित मुलगीच माझ्या नशिबात असेल आणि मुलगीच माझ्यासाठी चांगली असेल असं, म्हणजे तुम्ही जे देता ते आमच्यासाठी चांगलंच आहे आणि चांगलंच असणार आहे. त्याच्यामुळे मी ते दुःख विसरून गेले आणि स्वामींना दोष देणं बंद केलं. कारण स्वामींवरती विश्वास होता तरी पण कुठेतरी मनामध्ये असं यायचं की मला मुलगा हवा होता आणि स्वामींनी ती माझी इच्छा पूर्ण केली नाही. पण नाही, ती पुढे जाऊन ताईंना समजलं. म्हणजे तेव्हा जो ताई त्या विचार करायच्या ना, ते अगदी म्हणजे अक्षरशः त्यांनी स्वामींना असंही म्हटलं होतं की स्वामी मी ज्या केंद्रात येते ना त्या केंद्रात सुद्धा येणार नाही आता. पण हे अगदी चुकीचं होतं, कारण तुम्ही जेव्हा स्वामींवरती पूर्ण विश्वास ठेवता ना तेव्हा स्वामींवरती तुम्ही किंचितही शंका घेऊ शकत नाहीत. मग त्याचा अर्थच काय राहिला की तुम्ही स्वामींची सेवा, स्वामींवरती विश्वास ठेवता की नाही ते. शंका घेता म्हणजे स्वामींवरती तुमचा विश्वास नाहीये. मग त्या ताईंना थोडा थोडा म्हणजे असं मनाला तो कुठेतरी वाटायला लागलं की बाबा स्वामींनी आपली एक इच्छा पूर्ण केली, सगळं काही चांगलं केलं, पण एक गोष्ट आपली पूर्ण केली नाही म्हणून आपण स्वामींवरती शंका घेतो, हे खूप चुकीचं आहे. मग ताई त्यातून थोड्या बाहेर आल्या आणि परत स्वामींची माफी मागितली आणि स्वामींना म्हटलं की स्वामी खरंच मी चुकले, मी तुम्हाला दोष देत होते, पण आता समजतंय मला की मला मुलगी का दिलेली म्हणून. त्या मुलीमुळे जेव्हापासून ती मुलगी घरात आली, जेव्हापासून मला दुसरी मुलगी झाली, तेव्हापासून घराची इतकी भरभराट झाली. एक लक्ष्मी घरात येते म्हणतात ना, अगदी त्याच रूपाने तुम्ही माझं घर एकदम गोकुळासारखं नांदून टाकलंय. आणि मला आज समजतंय की माझी मुलगी जी दिलेली आहे ना ते एकदम लक्ष्मीचंच रूप आहे. तर मला एवढं म्हणजे मनामध्ये गोंधळ उडालेला होता, पण स्वामी तुम्ही जे देता ना ते खरंच आपल्यासाठी जे चांगलं आहे तेच देता, याच्यावरती खूप माझा विश्वास बसला. आणि मी त्याच्यानंतर कधीही स्वामींवरती शंका घेतली नाही, स्वामींवरती कधीच म्हणजे असं उलटसुलट बोलले नाही. आणि आजही स्वामी मला छोट्या मोठ्या संकटांमध्ये संकेत देत असतात, छोट्या मोठ्या संकटांमध्ये साथ देतात. कारण साथ द्यायला आणि स्वामी आपल्या सोबत असणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. स्वामी आपल्या सोबत असणं खरंच खूप मोठी गोष्ट आहे, कारण ती गोष्ट पूर्ण व्हायला किंवा स्वामी आपल्या सोबत आहेत हे जाणवायला सुद्धा खूप मोठी सेवा लागते आणि खूप मोठा अनुभव घ्यावा लागतो. तर असाच काही या ताईंचा अनुभव होता. जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth. धन्यवाद.